इमारतीचं बांधकाम करण्यासाठी करार केला होता, मात्र करारानुसार बांधकाम पूर्ण न करता साडेतीन लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी ठेकेदार पती आणि पत्नीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस दरम्यान सोलापुरातील निराळे वस्ती या भागात घडली आहे. याबाबत संतराम उर्फ शांतिकुमार गुलाब नागटिळक, वय चोपन्न, राहणार न्यू बुधवार पेठ, डॉक्टर आंबेडकर नगर, सम्राट चौक यांनी फिर्याद दिली असून राजकुमार भीमाशंकर उडचण आणि वर्षा राजकुमार उडचण, दोघेही राहणार निराळे वस्ती, यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलिसांमध्ये शनिवारी दुपारी गुन्हा नोंद करण्यात आला. फिर्यादीच्या राहत्या घरजागेचं बांधकाम चार लाख पन्नास हजार रुपयांमध्ये बांधकाम ठेकेदार राजकुमार उडचण यांनी पूर्ण करून देण्याचं ठरवून दिलं. सव्वीस डिसेंबर एकोणीस रोजी बांधकाम करारपत्र करून एक लाख रुपये घेऊन बांधकाम सुरू केलं. त्यानंतर वेळोवेळी रक्कम देण्यात आली. असे एकूण पाच लाख चोपन्न हजार रुपये घेऊन बांधकाम ठेकेदार उडचण यांनी घराचं बांधकाम पूर्ण न करता अर्धवट सोडून दिलं. राजकुमार आणि त्यांची पत्नी वर्षा यांनी तुमचं बांधकाम होणार नाही, थोड्या दिवसांनी तुमचा हिशेब करून तुमचे पैसे परत करू, तुम्ही आमच्या घरी यायचं नाही, असं फिर्यादी शिवीगाळ करून दमदाटी केली. तसंच फिर्यादीच्या कामासाठी घेतलेले तीन लाख पन्नास हजार रुपयेही परत न देता फसवणूक केली, असं पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.